आपण जर साधारण महाडची भौगोलिक रचना जर बघितलीस तू, तर तुझ्या लक्षात येईल की महाड म्हणजे आपण बेसिनसारखं आहे. म्हणजे बेसिनमध्ये कुठेही पाणी टाका ते खालच्या भोकातनंच खाली जातं, नाही का?
ओके. <chuckles> हो. <chuckles>
म्हणजे चारही बाजूनी सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. महाबळेश्वर असेल, रायरेश्वर असेल, रायगडचा भाग झाला, वाळणचा भाग झाला, त्याच्यानंतर पोलादपूरचा साधारण कशेडी घाटाचा जो भाग आहे, चोळईचे खोरं म्हणतो आपण, ह्या सगळ्या नद्या म्हणजे तुला सांगतो चोळई नदी, ढवळी नदी, कामठी नदी, गांधारी नदी, काळ नदी, ह्या सगळ्या नद्या आणि छोटे छोटे ओढे नाले त्यांच्या खोऱ्यात पडलेलं सगळं पाणी हे सावित्रीला आणून देतात.
हं.
आणि स्वतः सावित्री पण आहे महाबळेश्वर खोऱ्यात नेणारी. आणि ह्याच्यामुळे ह्या सगळ्याला जो जाण्यात निचरा होण्याचा मार्ग दासगावची खाडी एकच आहे, त्याला दुसरं कुठूनच निचरा होण्याचा चान्स नाही. आणि त्याचमुळे महाडला पूर येण्याचं प्रमाण खूप जास्ती आहे. आपण जर काही प्रमुख पूर बघितले तर एकोणीसशे तेवीस साली एक महाडला खूप मोठा पूर आलेला, त्याच्यानंतर चौऱ्याण्णव आहे, एकोणनव्वद आहे आणि दोन हजार पाचचा आपण महापूर सगळे जाणतो.
हो.
आणि त्याच्यावर कळी झाली ती म्हणजे दोन हजार एकवीसचा महापूर. दोन हजार एकवीसच्या पाण्याची पातळी ही एकोणीसशे तेवीसच्या पण जास्त होती.
ओके.
त्यावेळी महाडमध्ये भयानक नुकसान झालं. तू जसं म्हटलास तसं दोन हजार पाचच्या पुरामध्ये रोहन, जुई, दासगाव व कोंडिवत ह्या ठिकाणी लँडस्लाईड होऊन माणसं गाडली गेली.
लँडस्लाईड झाल्या.
दोन हजार एकवीस मध्ये तळियाला लँडस्लाईड झाली. ह्या काही दुर्घटना आपल्याकडे सतत होत राहतात.